नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज साईशा बाळाच्या वाढदिवसानिमित्त भव्य दुसरं बैलगाडी शर्यत मैदान चोराडे तालुका खटाव येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट्स काल अ, काल अकरा ते बाराच्या दरम्यान मित्रांनो काढण्यात आले. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी बकासुर अ, याच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे की नाही? तर मित्रांनो, मोरेश्वर धुमाल यांच्या नावाने या लाईव्ह लॉट्समध्ये चिठ्ठी निघाली आहे. मागच्या पेडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची दोन्ही दिवस हार झाली, परंतु आज मोठा कमबॅक बघायला मिळ मिळ मिळणार आहे. तर नक्की कोणत्या गटात पळणार बकासूर? तर मित्रांनो, गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये मोहिल धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, या चिठ्ठीमध्ये नक्की कोण बोलते तर बघूया. परंतु मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने गट क्रमांक सत्तेचाळीस तास क्रमांक एकवरती चिठ्ठी निघाली आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.